नमस्कार.
ते बंद केलं.
आज लाईट रेडिओ बंद करते. रेडिओ दोन मिनिट. उगवला चंद्र, सूर्य उगवायची वेळ झाली न उगवला चंद्र. वेळ झाली म्हणजे झालाय सूर्य उगवून. तर आम्ही करतोय उन्हाळी कामे चालू झाली आहेत आमच्या घरात. तर आज आहे आमचं काय, साबुदाणा आणि बटाट्याचे चकल्या. तर तुम्हाला मी रेसिपी पण सांगेल आणि आम्ही कसं करतो ते पण दाखवतो. तर चला, आणि गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. आणि आमची सुग्रण आलेली आहे, हिच्याशिवाय सगळं अपूर्ण आहे, अपूर्ण.
आणि ह्याला आहे ना इतकी माणसं लागतात का नाही हे करायला, सोपं नाही.
माझी मम्मी एकटी कधी नाही करत, सगळे ती फक्त काय असेल ते करून देते, मळून देते, बाकी सगळं आम्ही करतो, पप्पा, मी, आकांक्षा. आणि आकांक्षात पण झोपली त्याच्यामुळं सुट्टी आकांक्षाला जाऊ द्या, तिला झोपू द्या.
का तिला आज सुट्टी आज
किती वाजले आता? हो साडेनऊ वाजले की. तर पप्पांनी आत्ता सगळं बटाटा वगैरे पप्पा आता खिसून घेत एक वाजेपर्यंत.
जागे किती वाजेपर्यंत होती? आणि मग
कसं काय केलं का तिने?
आकांक्षा ते बघत बघत झोपली होती, बघत होती, सिरीज बघत होती कसली.
अरे ते मला वाटलं ते केलं का.
आणि ते जाऊ द्या, आमची मम्मी पण एक वाजेपर्यंत जागी होती.
नाही, बारा वाजले होते.
बारा साडेबारा वाजले होते. मी उठले होते तेव्हा बघितलं तर मम्मी हातात मोबाईल घेऊन रात्री रील्स. म्हटलं मम्मीला, म्हटलं झोप.
अवघड आहे बाबा खरं यांचं.
<laughs> पप्पांना काहीच माहित नाही. पप्पा पप्पा आपले धाराडूर पंढरपूर असतात.
पप्पा आमचे साडे नऊलाच. नाही पण काल उशिरा जेवण झाली म्हणून जरा उशिरा झोपले.
तर मग काय, आता काय केलंय, साबुदाणा आम्ही रात्रभर भिजत ठेवलाय. आम्ही क्वांटिटी कमीच घेतली, थांब, क्वांटिटी आम्ही कमीच घेतली.
एव
आणि बटाटे आत्ता सकाळी उकडून घेतलेत. तर पप्पा आता ते खिसतात आहेत चांगले बारीक बटाटे, कारण त्याच्या गाठी नको व्हायला म्हणून. तर तुम्हाला ती प्रोसेस दाखवते मी आता. तर असा मस्तपैकी साबुदाणा मोत्यासारखा मोत्यासारखा फुगलाय, तुम्ही बघू शकता. हे बघा, एक दाखवतो तुम्हाला मी. तर असं फुगून द्यायचा. आता हा अंदाज पंच असणार आहे <laughs> कारण माझी मम्मी कधी मापानी करत नाही, नेहमी अंदाज पंचे करती, पण चांगलं होतं.
अर्धा किलो आहे.
तर मम्मी आता म्हणते अर्धा किलो आहे, तर अर्धा किलो साबुदाणा रात्रभर भिजत ठेवायचा. आणि हे किती बटाटे आहेत पप्पा?
दोन किलो.
दोन अडीच किलो.
दोन अडीच किलो बटाटे असतील. आणि त्यातले मी तीन का तीन चार काढून ठेवलेत.
अडीच नाही, दोन किलो.
तर हां दोन किलो असतील मग हे.
मग दोन किलोच झाले मग.
तर दोन किलो बटाटे घेतलेत आम्ही. आता ह्यातलं पण बघू असा कसा अंदाज होतोय तसं आम्ही टाकणार आहे. म्हणजे हे बाजूला ठेवता येईल, एवढं काही नाही. तर कसं होतंय बघू आता. ह्याला ह्याला बरोबर मॅच झालं पाहिजे, बरोबर दोन्ही पण. आणि ओके, आता बटाटा मिक्स केला ह्याच्यात आणि आमचं तिखट आणि मीठ असं फक्त ॲड केलंय. मी ना तुमच्या चवीनुसार मीठ तिखट ॲड करू शकता.
बस बस.
तर गाईज मी आलेली आहे. बाई माझा अवतार बघ किती घाण झालाय. एक मिनिट ना, मी ना कप आणले ना तीन हातात त्यामुळं. आणि आज मी मस्तपैकी दहा वाजता उठले. आता किती वाजले असतील? हा आहे की पावणे अकरा वाजले.
बारा.
तर मस्तपैकी आज लेट उठले. सगळं आमचा मेस बघा इकडं. तर आज सगळी मम्मी पप्पा आवरणार आहेत वरची रूम.
होय.
हो, आणि <laughs> ऊन एवढं आहे ना, मी काय बाहेर तिथं काय चकली वगैरे करणार नाहीये मी, कारण की मी काळी पडेल. मी आपल्या इथं बसून व्हिडिओ काढणार ह्यांचा आणि भरून देईल नाही तर. आणि इथं पप्पा बसलेत. मी सगळ्यांना चहा आणला आता, कारण की आमचा नाश्ता आत्ता झाला लेट, त्यामुळे चहा ह्यांना लागतो आणि मी सकाळी पिलाच नव्हता, त्यांच्यामुळे मी पण पिते आता. तर चलो आता चकल्या होतील मला असं वाटेल लवकर, कारण की एवढं पण नाहीये पीठ पार.
बघ ह्या मी केलं, ह्या पप्पांनी केलं, ह्या सगळ्या मी केल्या तिथपर्यंत. इथून पप्पांनी केलं. धरा पप्पा,
आमचे पप्पा पण करतात भारी चकल्या आणि ह्या दिदीच्या चकल्यात बघा.
किती मस्त गोल गोल आलेत, एक नंबर.
कुठे लेडीज लेडीज ना.
आणि फुल बघा. तर गाईज आमचे काय म्हणतात त्याला, चकल्या एवढ्या झालेल्या आहेत. अडीच किलो आहे ना पप्पा हे?
हं.
तर हे बघा असं शेवट आम्ही कला कुस कुसर केलेली आहे. आणि हे बघा मस्त, हां जागा भरपूर आहे.
आणि लांब लांब टाकलं सगळ्या.
आता हे खोट बाई ही पाहिले भासतात, एवढं ऊन आहे ना हे डेंजर.
लागते ह्याच्यात.
कोबी यायला सुरुवात झालेली आहे.
थांबा जरा.
आता हे तिकडे उन्हात ठेवतील, पाय भासतील.
पुढे इकडे घेता का?
आणि ऊन किती आहे, लगेचच एक तासात वाळायला बाया मोबाईल पडला असता.
चिमणी बसा तुम्ही.
चलो आम्ही जातो आता खाली.
बघा आज मानसी एकटीच करते आज.
हा ना, पप्पा नाही येत ना म्हणून.
बटाटे खिसती, सोलले खिसले आणि वरच्या पण कालच्या पापड्या आमच्या लाल तिखटाच्या. आज कसल्या आहेत?
हिरव्या.
हिरव्या मिरचीच्या. तर आता मी इथं बटाटे खिसायचं चालले आणि इकडं माझं साबुदाणा वाफलायचं चाललंय उकळत्या पाण्यातनं. आता हे मिक्स करायचं आणि साईड बाय साईड इकडं आकांक्षाला आवडती म्हणून खिचडी केली, गिजगी. तिला गिजगी खिचडी आवडते म्हणून थोडीशी खिचडी केली. तिला मी सांगणार नव्हते, सरप्राईज देणार होते, पण आता ते व्लॉगमध्ये सांगायचं म्हणल्यावर तिला कळतं.
काय
पण नव्हतं हे आता कळलंय मला.
मग तू बटाटा घेऊन का गेलीस?
आवडते आवडते ना?
बटाटा मी खाल्ला.
आणि
बटाटा नाही टाकला तू?
सगळे टाकले,
आणि बटाटा कुठं आहे मग इथला?
आतमध्ये नेलेले आहेत की.
अच्छा.
तर आता हे प्रोसेस चाललेली आहे. आता तुम्हाला मी थोड्याच वेळात चकल्याचं.
वर जेव्हा जाऊ तेव्हा दाखवतो.
परत एकदा नवीन जोशाने आम्ही आलेलो आहो चकल्या करायला. उन्हाळी मिशन काय म्हणते त्याला, अभियान. <laughs> तर मला जरा जरा दमच लागला.
ए इकडे करू का?
तिकडे काय आहे?
आणि इथं खडा इथं
काहीही काय करतेस तू मानसी टोले?
होत झिगझॅग करावं लागल. आम्ही सावली करतोय आमच्यासाठी
हम्म, ती सावली करते तिच्यासाठी. मला तर मी सावलीतच बसणार आहे.
आणि मी आज पिना लावणार आहे ह्याला.
आणि पप्पा नाही आहेत, नाही तर पप्पा आहेत आमचे मदतीला आम्हाला. तर आता आम्ही चकल्या करणार आहे. काल झाल्या आमच्या
तुम्ही म्हणत असताल तिकडं तिकडं कॉट आहे, इथं का सावली करतोय?
लाल तिखटच्या,
आम्ही कॉट इकडे घेणार आहे.
तर आज आहे हिरवी मिरचीची चकली. काय काय प्रकार आहेत राव, कोणी कोणी काढलेत काय. आणि आमचे पेपर्स पण आहेत आता लवकरच.
हा बघ सावली झाली
कुठं झाली तेव्हा सावली?
झाली ना, डोक्याला तर झाली, अशी सावली नाही झाली.
कुठं? काय थांबा मी मदत करते तिला, तिला काही येत नाही काल, कारण की मी सावली करून दिली ती काल. चलो.
खोटे.
तर गाईज आमचं दहा वाजता झालेलं आहे. आता दहाला दोन कमी आहेत आणि पटकन झालं.
तू म्हणली होती दहा पर्यंत झालं पाहिजे.
हा ना, आणि दीदीने फास्टमध्ये घातलं आणि मी भरून दिलं. काय म्हणतात त्याला, काल चकल्या केलेल्या आहे ना त्या तळून आणल्यात, तर छान झाल्यात आणि असा मस्त टम्म फुगल्यात.
खूप मस्त झालं.
ही छोटी होती आणि दीदीने दाखवते आता मी तुम्हाला चकल्या केलेल्या सगळ्या. तर अशा झालेल्या आहेत मस्त चकल्या. आणि मध्ये आधी आता शेवटचं हे टाकले आणि खूप छान झाल्यात चकल्या. हे बघा दीदीने चांगल्या केल्या तसं मोठ्या मोठ्या, म्हणजे कसं वाळलं तरी बारीक होतात एकदम मस्त
हम्म
आणि छान झाल्या चकल्या. आणि हे दाखवायचं होतं मला, ह्या चकल्या बघा केवढीशा होतात ना ग ह्या वाळून. ठेवायचं म्हणजे ठेवायचंच. तर चलो आता, हा
तसं काय नाही, काय नाही. चला खूप आता
ती घामाघूम झाली आता पार. तर आता चला आम्ही जातो खाली.
हा अरे ते ठेवायचं तिकडं.
हा
आणि आम्ही सावली मस्त गेलती त्याच्यामुळं काहीच ऊन लागलं.
किती छान आले.
आमची बाग बघा किती सुंदर वाटते एकदम अशी. आणि इकडे तर सगळी फुलं आहेत बघ,
हम्म.
झेंडू आलाय. मला अशी रंगीबेरंगी खूप आवडतं. हे बघ हे आलंय,
आणि हो की आणि हे कारलं तर अजून आलंच नाही, नुसती फुलं येतात कारल्याला.
मस्त वाटतं ना पण रंगी.
हम्म.
<laughs> आणि हे सगळं कलरफुल आहे, एक पण कलर डबल नाही.
हम्म.
आणि मोगरा पण काळ्या आल्यात,
हा मोगरं तर असं भरलंय अख्खं.
भरलेलाच घेतला आम्ही.
तर चलो बाय बाय.
गाईज, आमच्या चकल्या वाळलेल्या नाही आहेत कारण की आज आभाळ होतं आणि असं खायला खूप आवडतं आम्हाला म्हणजे. आणि ह्या कसं लाल दिसत आहेत ना पप्पा,
हम्म, ह्याच्यात ना.
तिखट. आणि ह्या मस्त झाल्या पण. आणि ह्या अर्ध्या वाळायच्यात अजून.
त्या झाल्यात लाल कलरच्या. आम्ही सकाळी तळल्या पण होत्या.
हम्म, छान झालं ते.
तर आम्ही हा ब्लॉग पूर्ण उन्हाळी कामं म्हणजे आपल्या पापड्यांचा ब्लॉग केलाय आणि दोन प्रकारच्या पापड्या दाखवल्यात आम्ही. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा तुम्ही पण तुम्ही. आणि होळीचा ब्लॉग आणि हा ब्लॉग एक येणार आहे आमचा. आम्ही खूप मज्जा केली आहे घरातच.
<laughs>
ते आफ्टर बिफोर बघायला विसरू नका. आफ्टर खूप डेंजर आमच्या घरात हे झालं. बरं वाचला आमचा टी व्ही, नाही तर खूप मोठं नुकसान झालं असतं आमचं. होळी खूप महागात पडली असते आम्हाला. ते बघायला विसरू नका काय झालं नक्की प्रकार. तर चलो आकांक्षा एंडिंग करू शकते तू.
गाईज, माझा अवतार नीट नाहीये. बोल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. उन्हाळ्यांची कामं आम्ही केली, चकल्या एक लाल तिखटाच्या आणि एक हिरवी मिरचीच्या. आणि हे उपासाच्या असतं, उपासाला खातो म्हणून आम्ही सगळं व्यवस्थित केलंय, सगळं व्यवस्थित यूज केलंय आणि उष्ट माष्ट काय नाही केलं. <laughs> तर ह्या तुम्हाला दोन दोन प्रकारच्या चकल्या आवडल्या असतील तर नक्की लाईक करा आणि तुम्ही कोणते कोणते पदार्थ केले नक्की सांगा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा.
कोणतरी हसतंय.
असेच आम्ही नवीन नवीन ब्लॉग घेऊन येणार.
आणि उद्या मज्जा येणार आहे.
तर शूट <laughs> शूटचे व्हिडिओ फोटोज वगैरे येतील आणि बी टी एस पण मी घेण्याचा खूप ट्राय करेल उद्या. स्टार्टिंगपासून, हिच्या मेकअपपासून किंवा काय नाही का असेल ते बी टी एस सगळा, तर तो पण ब्लॉग लवकरच बघायला मिळेल. बघू आता आमच्या फोटोवर डिपेंड आहे कधी फोटो येतात किंवा काय. लुक रिव्हील नाही करायचा आम्हाला, तर त्यासाठी पण थोडं बघावं लागेल आपल्याला. लुक रिव्हील होणार नाही लवकर, तर ते पण थोडं, किंवा पाडव्याच्या आधी आम्ही असं पाच दिवस वगैरे टाकू, तर बघू कसं होतंय.
हम्म.
पण ब्लॉग घेऊन ठेवेल मी की आम्ही काय करतोय, कसं शूट करतोय किंवा काय.
आणि मी खूप जास्त मस्त लुक शूट म्हणजे क्रिएट करणार आहे. ट्रेंडिंग लुक आहे. तर बघू आता काय होतंय.
पप्पा झाडांचं बघा पप्पा.
मी तर एक्सायटेड आहे खूप जास्त.
आणि झाडांसाठी आम्हाला काही टिप्स देऊ शकता तुम्ही?
वाव, किती छान वाटतं यार स्काय.
होय, झाडांसाठी काहीतरी टिप्स द्या, आम्हाला जागा पुरत नाहीये.
हम्म, मागवले आहेत आता भरपूर सारं.
तर सकाळी मी आले, सगळं हे केले, व्यवस्थित ठेवले.
चलो बाय बाय.
तुळस बघ कशी वाढली. बघितली ना?
हाय.
काढताय.